90% महिलांना माहितीच नाही फ्रीझचा असाही वापर होऊ शकतो. फ्रीजचे 5 भन्नाट उपयोग. कोणतीही वस्तू थंड करणे किंवा कोणतेही अन्नपदार्थ जास्तीत जास्त काळ टिकवून ठेवणे यासाठी फ्रीज वापरावा हे आपल्याला माहितीच आहे. पण या व्यतिरिक्त स्वयंपाकघरातील अनेक अवघड कामे सोपी करण्यासाठी फ्रीजचा खूप चांगल्या पद्धतीने उपयोग करता येतो, हे बहुतांश महिलांना माहिती नाही. कांदा मधोमध चिरून घ्या, त्याचे बाहेरचे आवरण काढून घ्या आणि तो 15 ते 20 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवा आणि नंतर बाहेर काढून तो कापा. डोळ्यांतून अजिबात पाणी येणार नाही. पराठ्यांचं सारण खूपच चिपचिपच झालं असेल आणि पोळपाट लाटण्याला चिटकत असेल तर ते सारण आणि पोळपाट लाटणे काही मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवून द्या. सारण पोळपाट लाटण्याला चिकटणार नाही. सरसर पराठे लाटता येतील. वाटीत वाटी किंवा पातेल्यात पातेलं अडकून बसेल असेल अशी भांडी काही वेळ फ्रीजमध्ये ठेवा आणि नंतर काढून पहा. चटकन एकमेकांपासून वेगळी होतील. नारळ खोवायचं असेल किंवा चिरायचं असेल तर ते त्यापूर्वी काही मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवा. सरसर चिरून होईल. मिरच्यांची देठं काढून ती एका प्लॅस्टिकच्या पिशवीत घालून फ्रीजमध्ये ठेवा. हिरव्या मिरच्या बरेच दिवस फ्रेश राहतील. तर हे होते काही टिप्स. आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा.